नमस्कार मंडळी, मी आज संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीस्थळी अर्थात आळंदी या ठिकाणी होतो. तर आज आपण याविषयी काही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आळंदी आपण ज्यावेळेस इथे येऊ त्यावेळेस तुम्हाला टाळ मृदुंगांचा आवाज इथं आल्याशिवाय राहणार नाही. ही अलंकापुरी अर्थात आळंदी. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला टाळ मृदुंगाचा जयघोष आणि भजनं कीर्तनं यांचा आवाज येत राहतो. आज थोडा उशीर झाल्यामुळं 10:30 वाजताची ही सेज आरती आपल्याला घेता आली आणि इथं त्या आरतीला हजर राहता आलं. ही आहे संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी आणि या ठिकाणी आम्ही उशीर आल्यामुळं आम्हाला ह्या आरतीचा लाभ घेता आला. हे असे नित्यनियमाचे कार्यक्रम मंदिराच्या समितीकडून आणि इथल्या भाविक भक्तांकडून आयोजित केलेले असतात. याचा लाभ रोज हजारो भाविक घेत असतात आणि या संजीवन समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आत्मिक समाधान आणि शांतता माणसाला लाभत असते.
भाग्यशाली महाचांगदेवः. निरीक्ष्याग्रकुद्यागतं वीतगर्व.
आणि या गुरुवारच्या पालखीच्या दर्शनही आम्हाला मंदिरामध्ये घेता आलं. संजीवन समाधीच्या शेजारीच हे सिद्धेश्वराचं एक मंदिर आहे, महादेवाची पिंड. आणि या ठिकाणी संजीवन समाधीचं दर्शन घेतल्यानंतर याही ठिकाणचं सिद्धेश्वराचं दर्शन लोक घेत असतात. आम्ही या ठिकाणी या दर्शनाचा लाभ घेतला. रात्री उशिरापर्यंत मंदिर चालू ठेवलं होतं, तरीसुद्धा लोकांची गर्दी या ठिकाणी दिसत होती. एका विशिष्ट प्रकारच्या दगडात झालेलं हे बांधकाम खूप जुनं असले तरी इथं मन शांत होतं आणि इतक्या उन्हाळ्याच्या दिवसातही थंड वातावरण इथं जाणवत असतं. या ठिकाणी या मंदिरातले काही पुजारी दर्शन घेण्यासाठी काही सहकार्य करत होते. हे सिद्धेश्वराचं मंदिर आणि या ठिकाणी आम्ही दर्शनाचा लाभ घेतला. यानंतर शेजारीच असलेल्या अजान वृक्षाकडेही आम्ही जात असताना मध्येच अन्नपूर्णाही या ठिकाणी दिसली.
अनेकांची श्रद्धा अशी आहे की अजान वृक्षाच्या खाली बसून केलेलं वाचन किंवा केलेलं अभ्यास हा कायम स्मरणात राहतो. म्हणून इथं अनेकजण वेगवेगळ्या प्रकारची पारायणं करत असतात. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी या जगाला दिलेलं पसायदानही आपल्याला नजरेस पडतं. खूप लोक हे पसायदान समोर थांबून वाचन करत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर या गोष्टीचाही फायदा किंवा अनुभव घेत बाहेर पडतानाही पुन्हा टाळ मृदुंगांचा आवाज कानावर पडत असतो. आणि हा तो अजान वृक्ष ज्याच्या खाली लोक अनेक प्रकारची पारायणं करताना आपल्याला दिसत असतात. मी या ठिकाणी अजान वृक्षाचं दर्शन घेतलं. अनेक लोक या ठिकाणी दर्शन घेत असतात आणि हे पवित्र असं ठिकाण श्री संत ज्ञानेश्वरांच्या सानिध्यात आपण आहोत अशी अनुभूती या ठिकाणी आपल्याला या परिसरात वावरताना येत असते. म्हणून इथल्या या शांततामय वातावरणात आपल्याला आपल्या मनाला शांतता आणि पुढे काम करण्याची ऊर्जा मिळत राहत असते. धार्मिक वृत्तीच्या लोकांची या ठिकाणी सतत वर्दळ असते. त्यामुळे समोर असलेल्या मंदिरातही अनेक लोक दर्शन घेत असतात. बाजूला असलेल्या काळ्या मारुतीचेही लोक दर्शन घेत असतात. आणि इथून पुन्हा लोक शेजारीच 1 किलोमीटर पश्चिमेस असलेल्या सिद्धबेट म्हणून संत ज्ञानेश्वरांच्या जन्मस्थळाचीही पाहणी करण्यासाठी लोक येत असतात.